आज हिंगणघाट शहरात माहे रमजान महिना समाप्तीनंतर आज हिंगणघाट शहरातील मुस्लिम बांधवांनी शहरातील ईदगाह येथे रमजानची ईदची नमाज पठण करून मोठ्या उत्साहात रमजान ईद साजरी करत अनेकांना शुभेच्छा दिल्या. हिंगणघाट येथील ईदगाह परिसरात उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनाले, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईद निमित्त पुष्पगुच्छ देत शुभेच्छा दिल्या. शहरातील अनेक पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा ईदगाह परिसरात उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना यावेळी रमजान ईद निमित्त आज शुभेच्छा दिल्या. आज रमजान ईद निमित्त शहरात मुस्लिम बांधवांनी अनेकांना ची गळाभेट घेत रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. शहरात मोठ्या उत्साहात रमजान ईद साजरी केल्या जात आहे.